नमस्कार मित्रांनो, unknown farmer one nine six nine या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही इकडे बघू शकता की हा एवढा मोठा प्रचंड असा वड. आता तुम्ही बघू शकता की हा एक वेगळा वड आहे. हा त्याच्याच पारंब्या ह्या इथं लागल्यात आणि यानं अकराळ विक्राळ असं रूप धारण केलं आहे. इकडे हा जो इथे दिसतोय हा दुसरा वड आहे, ज्याने तुम्ही तिकडे बघू शकता की इथपर्यंत असं अकराळ विक्राळ रूप धारण केलं आहे. तुम्ही बघू शकता की ह्या त्याच्या पारंब्या आहे, पण असं वाटते की एक सरळ असं झाड आलं आहे आणि ह्या वडाने संपूर्ण असं व्यापून, आणि हा कित्येक वर्षाचा असेल, साधारणतः दोनशे अडीचशेच्या वर साडेचारशे वर्षाचा. त्याने कसं अकराळ विक्राळ हे रूप धारण केलं इथपासून इथपर्यंत. आणि इकडे असं हे दुसऱ्या वडाचं, म्हणजे दोन वड, तिकडे समोर तुम्ही बघू शकता की तिसरा वड, आणि ह्या तीनच वडांनी जेमतेम चार पाच गुंठे असं हे क्षेत्र व्यापलं आहे. परंतु तुम्ही बघू शकता की किती मोठं हिरवगच्च वातावरण आणि किती मोठा ऑक्सिजन आजूबाजूच्या परिसर परिसरामध्ये मिळत असेल. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की झाडे लावा, झाडे जगवा. आता तुम्ही म्हणाल की मग क्षेत्र व्यापेल किंवा काय होईल. आता हे असं जर तुम्ही झाडे मान माळ रानावर लावलेली जुनी झाडं बघू शकतात, पण तुम्हाला जर अशी लावायची नसतील तर तुम्ही इतरही झाडे लावा, फळ झाडे लावा. फळ झाडे जर लावले तर त्याच्यापासून तुम्हाला उत्पन्नही मिळते. मस्तपैकी असं हे झाड खूप, आणि याच्यावरती बरेचसे पक्षी येतात, प्राणीसुद्धा आजूबाजूला येतात आणि मस्त वाटलंय. त्याच्यात तुम्ही बघू शकता की खालपासून ह्या मुळा आणि पारंब्या, छोटीशी आपण पारंबी तुम्ही बघू शकता. आता हे पावसाळ्याचं वातावरण आहे, तसा अवकाळीच पाऊस आहे, पण पाऊस पाऊस आलाय त्यामुळे बऱ्याचशा ह्या ज्या पारंब्या आहेत ह्या निघालेल्या आहेत. आणि वडाच्या पारंब्या तुम्ही बघू शकता, मी एक हातात घेऊन तुम्हाला दाखवत आहे. भारी अशी वडाची पारंबी, किती मोठा हा वड आहे. असे वड गावोगावी सापडतात, पण आता ते कमी झालेत, कारण बऱ्याच लोकांनी ते तोडलेत जमिनीच्या कारणाने किंवा प्लॉटिंग वगैरे ह्या गोष्टींसाठी. आता राहिलेत फक्त हे जे राखीव आहेत, जे कोणी तोडू शकत नाही असेच. आता हे विद्यापीठातला, पुणे विद्यापीठातला हा मोठा असा वड आहेत आणि असे वड विद्यापीठात खूप आहेत. साडेचारशे एकराच्या कॅम्पसमध्ये कित्येक असे वड, पिंपळ आणि बाकीच्या वनस्पती आपल्याला बघायला मिळतात. छान वाटलंय हा व्हिडिओ बनवून. तुम्ही जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि मागचे सगळे व्हिडिओ बघून घ्या. व्हिडिओ जर आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका पुन्हा एकदा. चला मग मित्रांनो, भेटूया. छोटेसे आपण इथे हे जे बारीकशे बिंदू, दवबिंदू किंवा कॅप्चर करण्याचा प्रयत्न करून बघू शकता किती भारी छान वाटतंय खाली असे वरती हे केल्यानंतर. तर मग मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.